Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती नांदुरी गावात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. भीम सम्राट ग्रुपच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. परिसरात फटाक्यांची आतिषबाजी, कागदी ब्लास्ट आणि निळ्या फेट्यांनी सजलेले भीम अनुयायी यामुळे संपूर्ण वातावरण उत्साही उत्साही बनले होते. या कार्यक्रमाला कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजा केली. तसेच रथाचे पूजन कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार पाटील आणि पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या हस्ते करण्यात आले. मिरवणुकीत सहभागी झालेले भीम अनुयायी नवीन पोशाखात डोक्यावर निळे फेटे बांधून जय भीमच्या गजरात सहभागी झाले होते. लहानग्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी भीमगीतांवर ठेका धरत आनंद व्यक्त केला. महिलांचा आणि युवतींचाही उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय होता. या मिरवणुकीसाठी निफाड येथील प्रसिद्ध बाळासाहेब ब्रास बँड हे प्रमुख आकर्षण ठरले. संगीतातील दमदार सादरीकरणामुळे मिरवणुकीला विशेष रंगत आली. मिरवणुकीदरम्यान नांदुरी पोलीस ठाण्याचे मनसाराम बागुल, निलेश शेवाळे, संदीप बत्तीशे, नितीन देवरे यांनी बंदोबस्त ठेवून मिरवणूक शांततेत पार पाडली. या भव्य मिरवणुकीमुळे नांदुरी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचा अभिमान आणि जागरूकता अधिक दृढ झाली. ग्रामस्थांनी एकत्र येत हा दिवस मोठ्या जल्लोषात आणि सन्मानाने साजरा केला. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.